श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम दत्त परब्रह्माय स्वाहा. ओम नमो सर्वसिद्धाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ध्यानम अजानुबाहु विशालनेत्रम अनंत ब्रह्मांडकारकं स्वरूपम भक्तकामकल्पद्रुम कामधेनुं स्वामी समर्थ शिरस नमामि. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती अनेक पहा लीला करीती, गाणगापुरी राहती भक्तोद्धारा कारणे. अवतार कार्य पूर्ण होत गाणगापुराहुनी निघत श्रीशैल्य पर्वती येत महास्वामी अवधारा. मल्लिकार्जुना ते पाहुनी स्वामी जाती करदैवनी, तीनशे वर्ष तप करुणी पुन्हा उठती अवधारा. अरण्यात एक ग्रामस्थ होता वृक्षांची फांदी तोडत, कुऱ्हाड हातातून सुटत पडे एका वारुळावरी. वारुळावर श्री गुरुनाथ होते पहा समाधिस्थ, कुऱ्हाड मांडीवर पडत जाग्रत ऐसे होते ते. भिल्लासी देवनी आशीर्वचन करती तेथुनी प्रयाण, हिमालयात जाऊन काही काळ राहती ते. हिमालयात स्वामी समर्थ योग्यांसी दर्शन देत राहती एके गुहेत. नवल तेथे वर्तले योग्यांसवे चर्चा करीत बैसले होते स्वामी समर्थ. दोन वाघ येऊनी तेथ शरुणा लागी बैसले. समर्थ म्हणती वाघांप्रत, का हो प्रकांड पंडित गजावरी बैसोनी फिरत जयपत्रे घेत होताना. श्रोते व्हावे सावधान, आठवावे गुरुचरित्र आख्यायन. दोन ब्राह्मण येऊन चर्चा केली गुरुसवे. ते ब्राह्मण पुढील जन्मात वाघरूपे जन्म घेत, तेची पुन्हा समर्थांप्रत येऊनी गुहेत मिळती ते. वाघांसी पूर्वजन्म आठवत मनुष्यवाणी बोलू लागत, म्हणती त्रिविक्रम यतीप्रत छळले होते आम्ही हो. आम्ही बैसलो पालखीत त्रिविक्रम यतीसी चालवीत, नेले गाणगापुरात वादा करण्या लागून. नृसिंह सरस्वती समर्थ पुरती आमुची जिरवीत. तो जन्म आमुचा जव संपत ब्रह्मसंबंध जाहलो. अनेक शतके यातना भोगीत होतो आम्ही त्या योनीत. वाघ जन्म पुढे मिळत हिमालया माझारी. आम्हा घडले दर्शन, क्षमा करा आम्हा लागून. तुम्ही नृसिंह सरस्वती भगवान ओळखिले आम्ही तुम्हासी. ऐसे म्हणून वाघ समर्थ चरणावरती लोळत, सद्गती त्या देत समर्थ स्वामी सद्गुरू. म्हणती पुढील जन्मात पंडित व्हाल काशीत, तेथे दर्शन मिळत ऐसे सांगते तयांना. हिमालय पर्वतात एक योगी तप करीत, दत्त दर्शन व्हावे म्हणत उग्र तपस्या करीतसे. परिण होई दर्शन उबगे तो जीवा लागून, गंगेत करण्या आत्मार्पण सिद्ध पाहतो झाला. तव आकाशवाणी होत दत्त म्हणे मी समीपत आहे एका गुहेत.
तेथे येऊन भेटावे. ऐकोनी आकाशवाणी योगी तृप्त झाला मनी. अरण्यात जावनी गुहा पाहा तो शोधित असे. तव एका गुहेत बैसले दिसती स्वामी समर्थ. योगी साष्टांग दंडवत करोनी नमन करीत असे. तीन शिरे सहा हात आकाशवर्ण रूप दिसत. समाधी योग्यासी लागत तृप्त पाहतो होत असे. काही काळ हिमालयात जड मुठ जीवा उद्धरित. कधी प्रकट कधी गुप्त स्वामी समर्थ अवधारा. छेलाखेडा ग्रामात दिव्यज्योत प्रकटत. श्री स्वामी समर्थ प्रकटत होत तेथवरी. आठ वर्षांचे रूपात स्वामी तेथे प्रकट होत. अनेक लीला दावित भक्तोद्धारा कारणे. श्री स्वामी समर्थ हिमालया जी जवळ संचार करीत. चंचल भारती म्हणत लोक तेव्हा स्वामींना. हरिद्वारात एक ब्राह्मण पुसे स्वामींसी आपण कोण? अतिगर्व करोन पुसो लागे स्वामींना. स्वामी म्हणते तयांसी सांगतो तुझ्या वृत्तांतासी. तू व्याध होतासी मारिले अनेक जीवांना. दरोडे घातले अनेक पापे केली अनेक. तुझी पाप वृत्ती न जात मारिले गाईस काल तू. ऐसे ऐकुनी वचन थरथर कापे ब्राह्मण. होई पश्चाताप पूर्ण त्या ब्राह्मणा त्यावेळी. स्वामी तीर्थ देती गाय जिवंत करती द्विजा सन्मार्ग लाविती ऐसा दयाळ श्री गुरु. एके दिनी एक भक्त स्वामींसी आपुले घरी नेत. स्वामी तयांते दाखवीत एक सर्प गृहामाजी. पाहोनी सर्प तेथवरी मारावयासी धाविली सारी. स्वामी म्हणती तत्वरी मारू नका म्हणोनी. सर्पांसी त्या उचलिले आणि भक्तांते सांगत हा तुझा बाप असत सर्प योनी माझारी तुझे संरक्षण करीत आहे हा येथ प्ररी. ऐसे भक्ता सांगत स्वामी समर्थ तेथवरी सर्प पायी लागत मुक्ती द्या म्हणती प्रार्थत. तव त्याहुनी मुक्त केले पहा स्वामींनी. असता स्वामी हिमालयात नवल असे वर्तत. पारधी गोळ्या झाडत पाहुनी कळप हरिणांचा. परी गोळ्या न लागत सर्व हरिणे बागडत येती चरत चरत स्वामींजवळी. हरणांचे कळपात बैसले दिसती स्वामी समर्थ. पाहोनी शिकारी चिडत गोळ्या झाडू लागले. परी समर्थ हसत हरिणेही तेथे खेळत. सर्व गोळ्या व्यर्थ होऊनी जाती तेथवरी. जो स्वामी समर्थाचा अंकित मृत्यू त्यांसी काय करीत. दोन खडे समर्थ फेकीत लक्षोन या पारध्यांना. तव ते होती स्तंभित भूमीसी चिकटोनी जात. मग स्वामींसी शरण येत दया करा म्हणून. स्वामी म्हणती तयांसी आचरा अहिंसा व्रतासी. तेने सद्गती तुम्हासी प्राप्त होईल निश्चय. असो शिकारी गेले. स्वामी कळपापाशी आले. सर्व हरिणा म्हणाले उद्धार होईल तुमचा हो. पुढील जन्मात मनुष्यत्व प्राप्त होईल तुम्हा व्रत आणि माझे दर्शनार्थ याल तुम्ही निश्चय.
असो शिकारी गेले, स्वामी कळपापाशी आले. सर्व हरिणा म्हणाले, उद्धार होईल तुमचा हो, पुढील जन्मात मनुष्यत्व प्राप्त होईल तुम्हा प्रत, आणि माझे दर्शनार्थ याल तुम्ही निश्चय. ऐसे म्हणून कळपांप्रत आनंदाने जा म्हणत स्वामीही आपल्या गुहेत ध्यानस्थ पहा जाहले. काही काळ हिमालयात गुप्तरूपे तप करीत तेथून या मग निघत दक्षिण दिशेशी श्री स्वामी समर्थ. अनेक तीर्थ सिद्ध करीती स्वामी येती द्वारकेत. पाहोनिया वेरावळ सोमनाथ नाथ द्वार पाहिले. तया नारायण सरोवरात जलावरी स्वामी बैसत. भक्त होती विस्मित पाहोनी लीला स्वामींची. तैसेची आबू पर्वतावर समर्थ स्वामी दिगंबर काही काळ लोकोद्धारार्थ करीत तेथे राहिले. अनेक तीर्थस्थाने पाहत मंगळवेढ्यासी येऊनी राहत. ग्रामासमीप अरण्यात होते राहिले श्री स्वामी समर्थ. देव मामलेदार नामे भक्त ध्यानी स्वामींसी पाहत मानसपूजा करीत प्रतिदिनी नित्य स्वामींची. एकदा असता ध्यान करीत शालिग्राम त्यासी देत ठेवी पूजेत नित्य ऐसे सांगती तयाला. देव मामलेदार मनी म्हणत कोण आहे हे योगी समर्थ, ध्यानी मजला दिसत पूजा माझी स्वीकारिती. ऐसे मनी चिंतित तव स्वामी प्रकट होत मंगळवेढ्यासी यावे म्हणत. शालिग्रामाते घेवोन या. मंगळवेढ्यासी जाई भक्त ध्यान करी अरण्यात शालिग्राम आणला का ध्वनी येत नेत्र उघडोनी पाहतसे. पाहता स्वामी समर्थांसी मिठी घाली चरणांसी म्हणे दत्तप्रभू आपण येथी अरण्यात राहता का, चला मजसवे म्हणत दत्तप्रभू उत्तर देत अक्कलकोटी राहीन म्हणत काही काळानंतर मी. पूर्वजन्मीचा तव योगमार्ग तोची दिदला तुझ प्रत, तू राही आनंदात सदैव जवळी मी तुझ्या. ऐसे सांगोनी स्वामी समर्थ तेथेची पहा होती गुप्त. देव मामलेदार विस्मित होऊनी जाती तेधवा. जनी नामे विठ्ठल भक्ती राहे मंगळवेढ्यात. एकादशी वारी करीत पंढरपुरा जातसे. जनाबाई वृद्ध झाली परी वारी न सोडिली. विठ्ठल रखुमाई अंतरी सदा ध्यातसे. एकदा आषाढीत वारीत जनी चालली पंढरपुरासी. वादळ वर्षा मार्गासी अति पहा होतसे. जनी म्हणे विठ्ठलासी आवरी वादळ ऋषिकेशी कैसे यावे पंढरपुरासी म्हणून या प्रार्थितसे. ऐसा प्रार्थना करीत तव प्रकटले स्वामी समर्थ. म्हणती जने चराचरात पाहे विठ्ठल भरलेला. ऐसे म्हणून वरद हस्त जनाबाईच्या शिरी ठेवीत तात्काळ समाधी लागत. ऐसी लीला स्वामींची. श्री समर्थ सप्तशती ग्रंथ समर्थांचे लीलामृत श्रवण पठणे भाग्यवंत भक्त पहा होतसे. आडली कामे पूर्ण होत पूर्ण होती मनोरथ. कृपा करी स्वामी समर्थ पठन करिता ग्रंथांचे. अध्याय पहिला समाप्त. ओवी संख्या सत्तर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.